आज बबड्या ड्रायव्हर झाला या आणि वांग वांग करत गेलो इंदापूर पासन जवळ असलेल्या राजवडीमध्ये. पुणे सोलापूर हायवे सोडून पुलाखालनं घुसायचं. त्या गोटी पैलवानला संग घेऊन पोचलो हॉटेल रुद्रला. इथं रोज एक बोकाड कापत्यात आणि ताजं मटण देत्यात. गर्दी पण चांगलीच होती की बाहेर पोरं पोरं बसली होते, म्हणून मी आणि बाबड्या फॅमिली हॉल मध्ये घुसलो. फॅमिली हॉल एकदम स्टँडर्ड आणि फुल एसी आहे. मास बघून बबड्याची रिॲक्शन बघा. बबड्याने लिंबू पिळलं आणि कार्यक्रम सुरू केला. तवर इकडे 10च्या मोटरी चालू केल्या आणि उपसा सुरू झाला. आता ही माझ्याकडे आली या ढवारा पेशल. परमुत कुणाच्या आद्यात ना मध्यात, आपला नुसता पुढे बघून दणका चालला या. सूपची क्वालिटी एकदम काचील होती, ओरिजिनल. आता गर्दी करायची नाही, हाडकाचं वाटकान लावलं आणि रस्सा डायरेक्ट परातीत. पुढचा अर्धा पाऊण तास माझं कुणाकडे ध्यानच नव्हतं, फक्त भाकरी, रस्सा, मटण. इंदापूरच्या जवळ असला ढवारा मिळतोय हे पहिल्यांदाच माहिती झालं.
एक नंबर.
मग तुम्ही कधी जाताय हॉटेल रुद्रला अस्सल गावरान स्पेशल ढवारा थाळी खायला? जेवढं पीस दाखवलं तेवढंच पीस मिळणार स्पेशल थाळीत.